तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या नवीन व्हिडिओचा टॉपिक असा आहे मित्रांनो, एका मित्रानं मला कमेंट केली होती की दादा वीस गुंठ्यामध्ये आपण किती शेळ्या पाळू शकतो? तर त्याचा आपण आज या व्हिडिओमध्ये उत्तर देणार आहोत आणि चांगल्या पद्धतीनं तुम्हाला वीस गुंठ्याचं नियोजन आपण शेळी पालनासाठी सांगणार आहोत. त्याच्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप करू नका. चांगल्या पद्धतीनं तुम्हाला माहिती देतोय. मला जेवढं माझ्या लक्षात आहे, जेवढं मला अनुभवलेलं आहे तेवढं मी तुम्हाला सांगू शकतो. तर वीस गुंठे जर शेती असेल तुमच्याकडं तर तुम्ही किती शेळ्याचं संगोपन करू शकता या विषयावर आपण हा व्हिडिओ आजचा घेणार आहोत मित्रांनो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम तुम्ही वीस गुंठ्यामध्ये चांगल्या पद्धतीनं जर नियोजन केलं मित्रांनो तर तुम्ही दहा शेळ्याचं, कमी सांगतोय मी, दहा शेळ्याचं नियोजन अगदी चांगल्या पद्धतीनं दहा शेळ्याचं संगोपन तुम्ही वीस गुंठ्यामध्ये करू शकता. तुम्ही मी तुम्हाला जास्त पण सांगू शकतो, पण एक चांगल्या स्ट्रॉंग शेळ्या राहण्यासाठी दहा शेळ्याचं आपल्याला याचं गणित लावायचं वीस गुंठ्यामध्ये. तर आता दहा शेळ्याचं वीस गुंठ्यामध्ये कसं गणित लावायचं ते मी तुम्हाला सांगतोय मित्रांनो. समजा तुमच्याकडे वीस गुंठे <clears throat> जमीन आहे तर त्याच्यामध्ये तुम्ही मित्रांनो पाच गुंठे अशी सोडून द्या की तुमचं जे कंपाऊंड हे आता समजा असं असं सोडून द्या तुम्ही, त्याच्यामध्ये तुमचं कंपाऊंड आलं, त्याच्यानंतर तुमचा शेड आला, त्याच्यानंतर तुमचं जे वळाई असेल पेंडे कडब्याची सगळं आलं त्याच्यामध्ये. समजा सगळं धरून घ्या पाच गुंठे राहतं तुम्हाला पंधरा गुंठे. पंधरा गुंठेमध्ये जर तुमच्याकडं पाणी अवेलेबल असेल, जर पाणी तुमच्याकडे जर पाणी अवेलेबल असेल तर आपण तीन तीन गुंठ्याचे तुम्हाला पाच प्रकारच्या जे शेळ्यांसाठी अवेलेबल गवत चारा आहे त्याचा आपण थोडक्यात माहिती देऊया तुम्हाला. तर तुम्ही तीन गुंठे मेथी घास टाकू शकता. पाणी जर असेल त्याचं तात्पर्य सांगतो मी तुम्हाला. तीन गुंठे मेथी घास, तीन गुंठे दशरथ घास, हे इतकं उपयुक्त चारे आहे शेळ्यांसाठी, खूप चांगल्या पद्धतीचे चारे आहे मित्रांनो. मेथी घास, दशरथ घास तीन तीन गुंठे, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो शेवरी तीन गुंठे, पावना गवत आहे, पावना गुंठे पावना गवत तुम्ही तीन गुंठे लावू शकता. आणि त्याच्यानंतर नेपियर नेपियर लावलं तर चांगलं आहे, पण नेपियरपेक्षा जर सुबाभळ लावली तर ती पण चांगली आहे, कारण कमी पाण्यामध्ये जास्त कालावधी चालणारी म्हणजे सुबाभळ, त्याला पाणी जास्त लागत नाही, कमी पाण्यामध्ये येऊ शकते ती सुबाभळ. तर अशा पद्धतीनं आपण मेथी घास, दशरथ घास, त्याच्यानंतर शेवरी, सुबाभळ आणि हे याचं पावना गवत, अशा पद्धतीनं पाच प्रकारचे तुम्ही गवताचे प्रकार घेऊन त्याचं नियोजन करू शकता. त्याच्यानंतर आता हे तर झालं हिरव्या चाऱ्याचं नियोजन मित्रांनो. त्याच्यानंतर नुसतं हिरव्या चाऱ्यावर आपल्याला शेळी पालन करता येत नाही. नुसतं हिरवा चारा म्हटल्यानंतर शेळ्या हिरवा चारा रोज खाऊ शकत नाही, त्याच्यासोबत तुम्हाला कोरडा चारा पण ठेवावा लागणार. तर कोरडा चारा कोणकोणता ठेवायचं ते ते पण मी तुम्हाला एक नियोजन सांगतोय दहा शेळ्यांसाठी. तर दहा शेळ्यांसाठी म्हणजे तुम्ही एक तर हे करू शकता हरभऱ्याचं भूस एक ट्रिप म्हणजे एक ट्राली. त्याच्यानंतर याचं तुरीचं भूस, तुरीचं भूस एक नंबर खातात मित्रांनो शेळ्या. तुरीचं भूस एक ट्रिप. त्याच्यानंतर याचा भुसा, सोयाबीनचा भुसा आहे बघा. सोयाबीनचा भुसा का आपण शेळ्याला थोडं जास्त प्रमाणात जमत नाही आहे. हे झाले तीन प्रकारचे. त्याच्यानंतर तुम्ही कडबा ठेवा, कडबा आवश्यक ठेवा मित्रांनो. हे बघा कडबा शेळ्या कसं खातायत आमच्या, नुसतं कडब्यावर भुसावर आणि हिरव्या गवतावर. आता गवत खाल्लं आणि आता कडब्यावर आहे. हे बघू शकता किती छान पद्धतीने कडबा खातायत शेळ्या. हे तरी पण याला कुट्टी नाही काय नाही, हे आपण हाताने कुट्टी केली, कुऱ्हाडीनं नाही. हे आता आज कुऱ्हाडीनं नाही केली, कुऱ्हाडीनं बारीक कुट्टी करत असतो, पण आज मला वेळ नाही भेटला, त्याच्यामुळं आपण हातानं कुट बारीक करून टाकलेलं यांना. पण तरी पण किती आवडीनं खाता येते शेळ्या, हे बघू शकतो तुम्ही. कडबा फक्त बारीक पाहून घ्यायचा मित्रांनो, जेवढा बारीक कडबा असेल तेवढा चांगल्या पद्धतीनं शेळ्या खाता येत. त्याच्यानंतर हे झालं चार प्रकारचं. हे कशामुळं भूस आपल्याला जास्तीत जास्त हरभरा, तुरीचं भूस, हरभऱ्याचं भूस आणि सोयाबीनचं भूस हे पावसाळ्यामध्ये जास्त आपल्याला अवेलेबल पाहिजे. पावसाळ्यामध्ये जास्त कामी येणारं म्हणजे हे भूस, भूस पावसाळ्यात जास्त लागतं. हिरवा चारा कमी लागतो पण भूस जास्त लागतं पावसाळ्यामध्ये, कारण की थंडीचं वातावरण असतं, त्याच्यामुळं आपल्याला जास्त प्रमाणात त्यांना भुसा द्यावा लागतं, कारण की त्यांच्या शरीरामध्ये गरमीचं जास्त प्रमाण राहिलं पाहिजे. अशा पद्धतीनं नियोजन ठेवावं लागतं आपल्याला. तर अशा पद्धतीनं आपलं पंधरा गुंठ्याचं म्हणजे हे नियोजन झालं आणि पाच गुंठे जे उरलं ते तुम्ही अशा पद्धतीनं इथं शेड करू शकता. तर मी शेड नाही केलेला, तुम्हाला मी दाखवू शकत नाही. हे कंपाऊंड नाही केलेलं, हे आपलं शेड आहे, फक्त कंपाऊंड करायचं आहे आपल्याला, पण थोडा वेळ बाकी आहे. तर हे दहा शेळ्याचं नियोजन तुम्ही ऑलरेडी करू शकता. याच्यामध्ये पंधरा शेळ्या पण ॲडजस्ट होऊ शकतायत, पण चांगल्या पद्धतीनं नियोजन जर म्हणलं तर दहा शेळ्याचं एवढ्यात होऊ शकतं तुमचं. वीस गुंठ्यामध्ये तुम्ही दहा शेळ्या अशा म्हणजे बंदिस्त सांभाळू शकता. त्याच्यानंतर जर तुमच्याकडं पाण्याचं प्रमाण कमी असेल तर तुम्ही भुसाचं प्रमाण वाढवा, कडब्याचं प्रमाण वाढवा. त्याच्यामध्ये कडबा तुम्ही पाचशे घ्या, पाचशे कडबा जर घेतला तर खूप झाला तुम्हाला. तुमच्याकडे कुट्टी मशीन असेल कोणाकडे अवेलेबल तर तुम्ही एकदाच कुट्टी करून भुसाबरोबर त्याची साठवून शेडमध्ये साठवून ठेवू शकता. त्या पद्धतीनं पण तुम्ही नियोजन करू शकता. तर अशा पद्धतीनं तुम्ही दहा शेळ्याचं नियोजन वीस गुंठ्यामध्ये शंभर टक्के करू शकता आणि चांगल्या पद्धतीनं होऊ शकतं तुमचं. त्याच्यानंतर तुम्ही माणसाला आता याच्यावरती धकल का तर नाही, तुम्हाला खुराक पण ठेवावा लागेल थोडाफार. शेळी पालनामध्ये खुराकाचं नियोजन पाहिजे मित्रांनो. नुसतं चाऱ्यावरती शेळी पालन बंदिस्त होऊ शकत नाही. आपलं बंदिस्त असो फिरस्त असो त्यांना खुराक एक टाईम तुम्हाला द्यावाच लागतो. गहू असो, त्याच्यामध्ये सोयाबीन, मका काही का होईना तुम्हाला एक वेळ खुराक ठेवावाच लागणार. त्या तेव्हा तुमच्या जनावरांचं, तुमच्या पिल्ल्यांचं, तुमच्या शेळ्यांचं चांगलं संगोपन होऊ शकतं. हे बघा आपले पिल्लं आहेत आता, हे बोकडे बघा, पाच महिन्याचं बोकडे हे बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर हे पाठी इकडे एकदम चांगल्या पद्धतीने आता ही सहा महिन्याची पाठी मित्रांनो, बघा कशी पाठी. तर चारा पण चाऱ्याचं नियोजन झालं, त्याच्यानंतर खुराकाचं पण नियोजन तुम्हाला करणं आहे. तुमच्या हिशोबानं जसं होईल तसं तुम्ही एक टाईम देऊ शकता. सकाळी किंवा संध्याकाळी थोडं थोडं जरी दिलं तर त्यांना पाणी प्यायला याला चांगल्या पद्धतीनं नियोजन होऊ शकतं. अशा पद्धतीनं तुम्ही वीस गुंठ्याचं नियोजन वीस गुंठ्यामध्ये दहा शेळ्याचं नियोजन करू शकता मित्रांनो. कसा वाटला व्हिडिओ मित्रांनो? व्हिडिओ आवडल्यास आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप करू नका मध्ये, जेणेकरून जेवढा तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तेव्हा तुमच्या लक्षात येईल, चांगली माहिती तुमच्या लक्षात येऊन जाईल. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हाला सर्वांना धन्यवाद. फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि वाटल्यास तुम्हाला चांगला व्हिडिओ वाटला तरच लाईक करा आणि शेअर करा मित्रांनो. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान मित्रांनो.